तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 40 तालुक्यातील दुष्काळी अनुदान जाहीर, लाभार्थी यादी नाव चेक करा. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, चला बघूया. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणून विहित दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. वर नमूद क्रमांक 5 येथील दिनांक 09/11/2023च्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक माहितीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद कर क्रमांक दिनांक येथील शासन निर्णयान्वये निश्चय केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये 224 43 22.71 लक्ष अक्षरी रुपये 2243 कोटी 22 लक्ष 71 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. असं इंटरफेस ओपन झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला यादीत नाव बघायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन करू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला लाभार्थी यादी डाउनलोड PDF download करायचं असेल तर तुम्ही इथे क्लिक करून ती डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो, इथे क्लिक करून तुम्ही होऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.